नमस्कार लाडक्या बहिणीनो, अगदी महत्त्वाची माहिती सांगत आहे. बघा, पटकन व्हिडिओला लाईक करा. 2 दिवसापासून 2 कोटी 52 लाख महिलांच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले आहेत. पण हे पैसे जे आहेत ते वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आलेले आहे. म्हणजे काही महिलांना 3000 रुपये, काही महिलांना 1500 रुपये, काही महिलांना 3600 रुपये, असं वेगवेगळ्या स्वरूपामध्ये महिलांना पैसे जे आहे खात्यावरती त्यांच्या लाडक्या बहिणीचे जमा झालेले आहे. तर हे जे पैसे आहे प्रत्येक महिलेला वेगवेगळ्या स्वरूपात पैसे का आले याविषयीची सविस्तर, अगदी सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. राज्यामध्ये 2 कोटी 52 लाख महिलांच्या खात्यावरती ladki bahin yojana चे पैसे ट्रान्सफर झालेले आहे, अशी माहिती स्वतः अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. बघा, आता हा जो हप्ता आहे 8वा आणि 9वा हप्ता बऱ्याच महिलांच्या खात्यावरती आलेला आहे, परंतु कोणत्या महिलांना 3000 रुपये आले हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. बऱ्याच महिलांच्या खात्यावर फक्त 1500 रुपये आलेले आहे, याचं कारणसुद्धा सविस्तर आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, 3000 रुपये बऱ्याच महिलांना आले. आत्तापर्यंत आपल्याला सरकारने 7 हप्ते दिले आणि 8व्या हप्त्याची प्रतीक्षा होती, तर ती देखील बऱ्याच महिलांची पूर्ण झालेली आहे. आणि जर तुमच्या खात्यावरती अद्यापपर्यंत 8वा हप्ता आला नसेल तर त्याविषयी माहिती देखील आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शांततेत पूर्ण ऐकून घ्या, त्यानंतर तुम्हाला समजणार आहे तुमच्या खात्यावरती किती पैसे आले आणि का इतके पैसे आले याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे. बघा, बऱ्याच महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये आले. आत्तापर्यंत सरकारने 7 हप्ते जेव्हा वाटप केले त्या 7 हप्त्यांमध्ये दरवेळी 1 महिन्याचे पैसे दिले किंवा 1 महिन्याचे ॲडव्हान्समधून पैसे दिले, गिफ्ट म्हणून पैसे दिले, म्हणजे असे 2 महिन्याचे पैसे जे आहे सरकारने आपल्याला दिलेले आहे, महिलांना, लाडक्या महिलांना दिलेले आहे. त्यामुळे बऱ्याच वेळेस 2-2 महिन्याचे पैसे देखील खात्यावरती लाडक्या बहिणींचे आलेले आहे. परंतु 8वा जो हप्ता आहे तो खूप येण्यामध्ये लेट झाला. आता तो 8वा हप्ता जो आहे तो येण्यात लेट का झाला, तर बघा, बऱ्याच फॉर्मची पडताळणी जी आहे ती राहिलेली होती. बऱ्याच त्रुटी ज्या होत्या, अटी ज्या होत्या काही फॉर्ममध्ये आढळून आल्या. त्यामुळे ज्या महिला अपात्र होणार आहे त्या अपात्र महिलां वगळण्यासाठी इतका वेळ जो आहे तो लाडकी बहिणीचे पैसे येण्यासाठी फेब्रुवारीचा 8वा हप्ता हा जो आहे लेट या कारणामुळे झालेला आहे. तर हा जो हप्ता आहे सगळ्या अपात्र महिलांची पडताळणी होऊन बऱ्याच महिला ज्या 5 लाख महिला ज्या आहे मागील महिन्यामध्ये ह्या ज्या आहे अपात्र ठरलेल्या आहे. तर या अपात्र महिलांना आता इथून पुढे एकही हप्ता मिळणार नाही, परंतु त्यांना जे हप्ते मिळालेले आहे त्यातला 1 रुपयाही त्यांना सरकारला द्यायचं नाही असं स्पष्ट अदितीताई तटकरे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. परंतु आता ह्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना इथून पुढे हप्ता येणार नाही आणि अशा ज्या 5 महिला आहेत त्यांच्या खात्यावरती जे आहे ते पैसे जे आहे लाडके बहिणीचे येणार नाही, त्याविषयीसुद्धा सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणत्या 5 महिला आहेत ज्यांना खात्यावरती आता लाडकी बहिणीचे पैसे जे आहे ते आलेले नाही आहे आणि येणार पण नाही, याविषयी व्हिडिओ आपण सविस्तर माहिती बघणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, आत्तापर्यंत 7 हप्ते आपल्याला मिळालेले आहे. 8व्या हप्त्याची प्रतीक्षा करत होते, तर बऱ्याच महिलांच्या खात्यावरती 8वा हप्ता आलेला आहे. काही महिला पात्र असून देखील त्यांच्या खात्यावरती 8वा हप्ता जो आहे तो आलेला नाही आहे. परंतु काळजी आणि चिंता करण्याचं काहीही कारण नाही, तुम्हाला 8वा हप्ता जो आहे तो तुमच्या खात्यावरती येणारच आहे. कारण हे जे हप्ते आहे, हा जो लाडकी बहिणीचा हप्ता जो आहे तो आदिवासी महिलांच्या भागामध्ये सुरुवातीला सोडला येतो. म्हणजे आदिवासी महिला ज्या जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणात असतील, मागास जो जिल्हा जास्त प्रमाणात असेल त्या जिल्ह्यामध्ये अगोदर हे जे पैसे आहे हे पहिले सोडण्यात येतात, डेबिट करण्यात येतात. त्यानंतर स्टेप बाय स्टेप बाकीच्या जिल्ह्यांमध्ये हा जो हप्ता आहे, बाकीच्या 36 जिल्हे आहे तर 5 5 10 10 असं करून ते पैसे जे आहे ते सोडले जातात. एका वेळी सगळ्या जिल्ह्यांमध्ये पैसे अजिबात सोडले जात नाही. त्यामुळे बऱ्याच वेळेस आपल्या ला पैसे उशिरा येतात, काही महिलांना लवकर येतात, काही महिलांना उशिरा पैसे येत असतात. तर आता ह्या कोणत्या 5 बहिणी आहे का ज्यांना हा जो हप्ता आहे तो मिळणार नाही, तर बघा याविषयी सविस्तर जाणून घ्या. बघा, बऱ्याच महिलांच्या घरी 4 व्हीलर गाडी आहे, म्हणजे 4 चाकी गाडी आहे. त्यांच्या घरामध्ये जर 4 चाकी गाडी असेल तर त्या महिलांना जे आहे आता इथून पुढं ladki bahin yojana चा हप्ता मिळणार नाही. ही 1 नंबरची बहीण झाली. बऱ्याच महिलांच्या घरामध्ये सरकारी नोकरदार असतात, पेन्शनधारक असतात, अशा महिलांना देखील आता इथून पुढे ladki bahin yojana चा हप्ता मिळणार नाही. आणि तुमच्या घरी जर 5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला आता ladki bahin yojana चा हप्ता मिळणार नाही. त्यानंतर तुम्ही जर सरकारला टॅक्स भरत असाल, तर तुम्हाला आता यापुढे एकही हप्ता तुम्हाला ladki bahin yojana चा मिळणार नाही किंवा कुठल्याही योजनेचा तुम्हाला हप्ता जो आहे तो मिळणार नाही, असं स्पष्ट एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. परंतु कोणत्या ज्या महिला आहेत त्यांना हा जो हप्ता आहे तो मिळायला पाहिजे. बऱ्याच ज्या महिला आहे त्या पात्र आहे, ज्यांच्या घरी 4 व्हीलर गाडी नाही आहे, ज्यांच्या घरी सरकारी कामाला कोणी जॉबला नाही आहे, पेन्शनधारक कोणी नाही आहे, 5 एकरपेक्षा जमीन कमी आहे, 2.5 लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे, अशा महिलांना आता सरसकट सरकार जे आहे तुम्हाला हप्ता देणार आहे तब्बल 5 वर्ष. आणि ही जी योजना आहे या योजनेमध्ये तब्बल म्हणजे प्रत्येक वेळेस थोडे थोडे पैसे जे आहे ते वाढत जाणार आहे. 500 रुपयाने, 400 रुपयाने असे जे पैसे आहे ते वाढत जाणार आहे.
आता बघा, काही महिलांना 500 रुपये देखील मिळणार आहे. तर कोणत्या ह्या महिला आहे 500 रुपये ज्यांना मिळणार आहे ते देखील मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ सविस्तर बघा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. त्याने काय होईल, येणारे माझे असेच माहितीपूर्ण जे व्हिडिओ आहे ते तुम्हाला सगळ्यात आधी बघायला भेटतील. आता बऱ्याच महिलांच्या खात्यावरती 1,500 रुपये येणार आहे, कारण त्यांना फक्त 8वा हप्ता मिळणं बाकी आहे. त्या महिलांना आता 1,500 रुपये येणार आहे. ज्या महिलांना 2 हप्ते यायचे बाकी आहे त्या महिलांना 3,000 रुपये येणार आहे. म्हणजेच ज्यांना जानेवारीचे पैसे भेटले नाही त्यांना जानेवारी आणि फेब्रुवारीचे असे दोन्ही मिळून पैसे मिळणार आहे. ज्या महिलांना डिसेंबरचे पैसे मिळालेले नाही आहे, पात्र आहे परंतु पैसे मिळालेले नाही आहे, अशा महिलांना देखील डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारीचे असे मिळून तब्बल त्यांना 4,500 रुपये त्यांच्या खात्यावरती येणार आहे. कारण सरकार कुठलाही हप्ता जो आहे तुम्ही पात्र असाल तर एकही हप्ता तुमचा थांबवून ठेवणार नाही. त्यासाठी सरकार जे आहे ते वेगवेगळ्या स्वरूपात तुम्हाला पैसे मिळणार आहे. आणि ज्या महिलांचे जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे बाकी आहे त्यांना तब्बल 3,000 रुपये हप्ता जो आहे तो खात्यावरती येणार आहे. आणि ज्या महिलांना फेब्रुवारीचा हप्ता बाकी आहे आणि मार्च महिन्याचा म्हणजे 8वा आणि 9वा हप्ता जर मिळून आले तर असा तब्बल त्यांना 3,600 रुपये देण्यात येतील. म्हणजे मार्चचे 2,100 रुपये कबूल केले होते ते जर देण्यात आले तर तब्बल आपल्याला 3,600 रुपये मिळत आहे. आता 500 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे ते आपण थोडक्यात बघूया. ज्या महिला नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहे त्या महिलांना आता ladki bahin योजनेतून फक्त 500 रुपये मिळणार आहे. त्याचं कारण असं, ladki bahin योजनेचा हप्ता जो आहे तो 1,500 रुपये आहे आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता जो आहे तो 1,000 रुपये आहे. त्यामुळे तुम्हाला इकडचे 1,000 रुपये आणि इकडचे 500 रुपये असे मिळून तुम्हाला 1,500 रुपये जे आहे, म्हणजे नमो शेतकरी योजनेचे तुम्हाला 1,000 रुपये आणि लाडकी बहिणीचे मिळून 500 रुपये असे दोन्ही मिळून पैसे जे आहे तुम्हाला खात्यावरती 1,500 रुपये येणार आहे. ते देखील तुम्हाला कुठल्या दिवशी येणार आहे, ज्या दिवशी तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे वाटप करण्यात येईल राज्यामध्ये त्या दिवशी तुम्हाला हे पैसे जे आहे ते खात्यावरती येणार आहे. बऱ्याच महिला ज्या आहे त्या संभ्रमात आहे, आम्ही अपात्र झालो आणि त्यामुळे आम्हाला हप्ता जो आहे तो आला नाही आणि येणार की नाही या भीतीमध्ये आहे बऱ्याच महिला. तर असं काही होणार नाही, बऱ्याच महिलां ज्या आहे त्यांना हप्ता जो आहे तो मिळणार आहे. त्यामुळे काळजी आणि चिंता करण्याचं काहीही कारण नाही आहे. तुम्हाला हप्ता आला नसेल तर हप्ता नक्की येईल. परंतु हा जो व्हिडिओ आहे तो कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही पाहत आहेत ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.